इकडे ये की, तिथं नको गाडी बसू चिखलात, तिथं काळे झाले. आणि ती चार्जर पाण्यात मांडला, तिथं जारचं पाणी सांडलंय.
असून दे, नाही काय होत, नाही काय व्हायचं.
हा पण अरे ती बॅटरी पाण्यात कशाला मांडली? तो आजारी ना म्हणून घर राहिलाय. काल चिवळीला दवाखान्यात आणलं, आज गेला नाही शाळेत. खाली बस, खाली बस, खाली बस. लग्नाला नको जाऊ म्हणलं होतं ना,
तूच म्हणली आदल्या दिवशी.
आणि पण तुला घर राह म्हणलं तर तू घरी राहीना.
आता एकटा कधी राहू?
कसं झालंय माहितीये का, फिल्टरचं पाणी जर नाही ना पिलं तर लयच कंडिशन अवघड होती.
हा का फिल्टरचं नाही पाणी पिलं, आता असलं घाण झालेलं पाणी प्यायचं म्हणलं तर जास्त आजारी पडणार.
हां हम्म हां
मग त्यापेक्षा चांगलं फिल्टरचं पाणी पे कधी पिलं आणि बाहेर गेलं कोणाच्या दुसऱ्या विहिरीचं किंवा कशाचं पिलं ना बाहेरचं पाणी की लगेच आजारीच.
हां हो पक्षी हां. आज शाळेत गेला नाही, पुरी तेवढ्या शाळेत गेल्या. ज्ञानूला सर्दी झाली, ज्ञानू गोळी खाऊन शाळेत गेली. आणि ह्यो काय गेलाच नाही हिरा, तो म्हणला मी आज शाळेत जाणार नाही, घरीच राहणार आहे. मग त्यासाठी हो का इतकं जार आमच्यात असतात रोजचं पाच सहा जार. स्वयंपाकाला सुद्धा कधी कधी जारचंच पाणी, पण विहिरीचं नाही, विहीरवरनं वाहती तरी पण नाही, कारण का सोसा नाही, आजारी पडलं ना काय खरंच नाही. पोटदुख, जुलाब हो, उलट्या हो, सारखं चालूच आहे.
असं महिन्याचं जारला जाते ना हजार दोन तीन हजार जातात, पण असं जर आजारी पडलं तर महिन्याला दहा चार पाच हजार गेल्या कळायचं नाही का.
हा पण आता बरं वाटतंय ना? हम्म आता बरं वाटतंय. आता ते जेवणार आहे. सकाळी जेवलाय का? जेवण केलंय मस्तपैकी. तर मग आता बसलोय आम्ही असंच. आज वारं सुटलंय खूप, ऊन पण पडलंय. मला वाटतंय का कालच्या सारखा येतोय काय जणू पाऊस, असं वाटायला लागलंय. या वारंही सुटलंय, बसलोय निवांत. जेवण केलं इतक्यातच. आता जेवण करतानाच व्हिडिओ काढायचा होता, पण मग नाही म्हटलं जाऊ द्या, नाही काढला, असू द्या. <laughs> जेवण चालू होतं. मी आम्ही दोघी जेवाय, मी ना आत्या, दुसरं कोणता अश्विनी तर आधी सकाळी जेवलेली, आज आम्हाला उशीर झाला. आज बरोबर एक वाजली जेवण करायला. चाललं होतं मिक्सर नीट करायचा, मिक्सर बिघडला होता. मग ते आले होते घरी, येतात आमच्या इथं, इथलं बोरीचं मिक्सर हे नीट करायला ग येतात असं. मग त्यांच्याकडून मिक्सर नीट करायला केला, त्याच्यामुळे उशीर झाला जेवण हे करायला. असा काय दुखत होतं अण्णा तुझं?
डोकं भनभन करत होतं
डोकं भना करत होतं,
आणि पोटात दुखत होतं.
पोट जुलाब, जुलाब नाही ना, पोट फक्त दुखाय.
दोन वेळेस जाऊन आलो तरी मी सकाळ धरणं.
ते काय झालं, पाणी खराब. परत जारच्या बाटल्या किंवा फिल्टरचं ह्याचं बाटली जरी विकत घेतली ना तरी ती बाटल्यांचं पण पाणी वेगळंच लागतं, फिल्टर सारखं लागत नाही.
हम्म.
काय भानगड आहे काय जणू नक्की ते.
म्हणजे प्रत्येक आपल्या इथलं समजा पाणी इर बोरचं आहे पाणी आणि ती फिल्टर करून पेलं तरी वेगळेच लागणार आणि विहिरीचं पाणी फिल्टर करून करून पेलं तरी वेगळं.
हम्म तर असं काहीतरी व्हायचं. मग ते बा बिसलरी जरी घेतलं तर त्या बिसलरीतलं पाणी पण वेगळंच लागतं. त्याच्यामुळे नेमकं ते फिल्टरचं पाणी आहे का साधं पाणी हेच कळत नाही. तर असं सगळ्यांना शुभ दुपार.
पडलंय मस्त ऊन. चला म्हणलं मासे घरी आहेत आमचं, म्हणलं एक व्हिडिओ काढावंच म्हणलं, काय होतंय विचारावं. पप्पाला तेवढीच अपडेट जाईन.
कुठं शाळा भरल्यापासून एकदाच राहिलोय मी.
होय पप्पाला म्हणलं अपडेट जाईन ना म्हणजे तुझी.